या सुनेला बघा, सासूला वाईट बोललं किती महागात पडलंय.
हो, ऐकलत का?
हा, बोल की.
सासूबाई कुठे आहेत?
हा, वरती आहे ती.
म्हातारी नुसतीच वर जात्या, कायमची कधी वर जाणार आहे काय माहिती.
अगं, असं बोलू नकोस, आपली आई आहे ती.
माझी नाही, तुमची आई आहे फक्त ती.
अरे नाही बाळा, आई माझ्यावर जेवढं प्रेम करते ना तेवढंच तुझ्यावर पण प्रेम करते.
हो, करतात प्रेम. काल मी नुसतं शंभर रुपये मागितलं तर माझ्याकडे असं डोळे फाडून बघतात, जसं काय त्या नागिनीचा मी नागमणीच मागितलाय.
अगं बायको, तू खूप हुशार आहेस, तुला सगळं समजतंय, तुला भरपूर टॅलेंट आहे, है का नाही?
हुशार हाय नाही, हुशार होते, पण तुमच्या आईनं माझ्या डोक्याच्या सगळ्या वायरा इसकटून ठेवल्यात आहे.
ए बायको, हं.
हो, हे जे डोळे मोठे करून माझ्याकडे बघताय ना, हे जर तुमच्या आईकडे बघितलं असतं ना तर आज त्या माझ्या डोक्यावर ना नाचल्या नसत्या.
<laughs> बायको, किती चेष्टा करतेस ग, तुझी चेष्टा करायची सवयच गेली नाही बघ. <laughs> बस की आता किती चेष्टा करायची ती. <laughs>
हो, आधीच सांगून ठेवते, तुमच्या आईनं माझं आधीच डोकं फिरवले. ज्या दिवशी त्यांचं डोकं असं हातात येईल ना माझ्या, त्या दिवशी असं गरकन.
नाही यार.